नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे चॅलेंजचा 10वा दिवस. टाईम होतोय 7 वाजून 24 मिनटं आणि डेट आहे 30/10/2025. 7 वाजता बरोबर मी लॉग इन आहे. एक दोन ट्रिप्स वाजल्या, पण ते घेण्यासारख्या नव्हत्या म्हणून मी नाही घेतल्या आणि आता ट्रिपच वाजत नाही, नाही ओलामध्ये नाही उबरमध्ये. ओके, तर पहिली ट्रिप झाली आहे complete आणि पहिली ट्रिपचे किती पैसे भेटले हे मी स्वतः बघितले नाही आहेत. 156 रुपये, 156 रुपीज दिलेत पहिले ट्रिपचे. दुसरी जी ट्रिप आहे ती चेंबूरची लागली आहे, भक्ती पार्क. तर भायखळ्याची ट्रिप लागत होती, ॲक्सेप्ट केली पण नाही भेटली. मग आता ही चेंबूरची ट्रिप आहे. मी विचार केला की चला चेंबूरला जाऊया. तर कस्टमरला मी मेसेज केला आहे. खूप मोठी बिल्डिंग आहे ही सीवूडची. हो, भक्ती पार्कमध्ये एंटर झालो आहे आणि ट्रिप पण ड्रॉप केली. किती पैसे दिले? सम अराउंड 450 रुपये दिले. हां, 465 रुपये दिले आणि इथून डायरेक्ट मलाडची ट्रिप उचलली आहे मी. अनन्या बागची असं कस्टमरचं नाव आहे. इथेच कुठेतरी आहे ती, चॅट करते, बँकेच्या समोर ये, इकडे ये, तिकडे ये. म्हणजे ठीक आहे, मलाडवरून बघू काय कसं सीन आहे. मी खरं सांगतो, लय बेकार सीन. या कस्टमरला फरकच नाही पडत. तुझी गाडी ठोक, काय कर, मला फक्त मीटिंगला लेट होतोय. आई शपथ, लेट होतोय, लेट होतोय करता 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 यांच्या डोक्याचा भुसडा गेला. फायद्यामध्ये उभा आहे आणि हा आहे कस्टमरकडनं पैसे घेते, काय घेते. 3 मिनटं झाली हा, 3 मिनटं मोजून 3 मिनटं झाली. काय फरक नाही पडत बघा. थांबलोय, काय करू. ते कोर्ट आहे, कोर्ट इथे बीकेसीच्या आसपास कुठेतरी पोलीस चौकी वगैरे बरंच काही आहे. आणि कसं आहे की पाऊस पडतोय, AC पण चालू आहे गाडीची, तर त्याच्याने काय होतंय की वॉशरूमला आली होती. नशीब इथे सुलभ शौचालय आहे आणि खाली झालो मस्तपैकी. आता आपण ट्रिप्स घेण्यासाठी रेडी आहे. मित्रांनो, मी आता काय केलं माहिती आहे का? एक टँड्रो टेंड्रो नावाचा काहीतरी लोकेशन आहे. खूप कमी टाइम दाखवत होतं म्हणून मी ॲक्सेप्ट केली, पण ही लोकेशन नक्की कुठे आहे, कुठल्या साईडला आहे, मला नाही माहिती. आता मी तिकडे गेल्यावरती बघतो. पण मला असं वाटतंय की ही लोकेशन आहे ना, माझ्या नजरेखालून गेलेली लोकेशन आहे. टेंड्रो टॉन्ड्रो समथिंग काय असंच काहीतरी, भलतंच काहीतरी आहे. बघू. तिने फोन केला होता मॅडमनी. मॅडम बोलली की "भैया आप किधर हो?" मी बोललो की मी येताव येताव. ती बोलते, "ठीक आहे, ये ये." छत्री ना माझ्याकडे, नाही तर मी भिजन. हा असला तो. चला, आणि घर इथं पोचलो मी. ठीक आहे, आणि ही ट्रिप झाली आहे complete.
टोल याच्यामध्ये इन्क्लूड होता 100 रुपीज. 12 किलोमीटरचे आपल्याला दिले 221 रुपये. नो ट्रिप्स काय लागत नाहीत म्हणून विचार केला की यार, चला लोकेशनच चेंज करूया. टेक्निकली मला राईट लेनमध्ये जायला पाहिजे. आता मी सध्या आहे BKCच्या CNG पंपाच्या लाईनमध्ये. जी शेवटची आपली जी ट्रिप झाली ती आपण complete केली ओलामध्ये. अरे, मोबाईल डाटा बंद केला की असाला ॲपच चालत नाही. याचे पण वेगळे वेगळेच नखरे आहेत. तर ही आहे अर्निंग आणि ही आहे शेवटची ट्रिप. वरलीवरून BKCला ड्रॉप केलं. 12 किलोमीटरचे 232 रुपये दिले. 47 मिनिट्स लागले. आणि टोटलचं अर्निंग बघायला गेलं ना, कॅल्क्युलेट केलं ना, तर टोटल अर्निंग आहे 1900 रुपये. तर CNG भरायची गरज तर नव्हती टेक्निकली बघायला गेलं तर, पण तरी पण भरून घेतो. हे बघा, ACच्या वेंटमधून हे दिसते धूळ, हे पण साफ करून घेतो थोडंफार. भावांनो, आता मी आहे BKCमध्ये. टाईम होते 2 वाजून 33 मिनटं. CNG भरायला गेलो, नंबर माझा आला, लाईटच गेली. तिथे अर्धा तास वाया गेला, म्हणजे ऑलमोस्ट एक तास तर वाया गेला. मी बोललो, चल ठीक आहे, काय हरकत नाही, जाऊ दे. आता ओला आणि उबर लॉग इन आहेत. ते बेकार रेट देत आहे आणि सगळे 3 ते 4 किलोमीटरचे ड्रॉपच आहेत, पण ते पण ट्रिप भेटत नाहीत, पटापट निघून जात आहेत. तर हायवेच्या साईडला जाऊया, तिथून चांगली एखादी ट्रिप भेटली तर ठीक आहे. CNGचा पण काय टेन्शन नाही. एखादी एक उलट्या साईडची ट्रिप पण भेटली ना आता, तर तरी पण काय इश्यू नाही आहे. सो बघू आता कसं काय सीन आहेत. एक आता ट्रिप भेटली आपल्याला. जसं पण मी ते शेवटचं क्लिप रेकॉर्ड केली, त्यानंतर एक ट्रिप भेटली आहे. खार वेस्ट कुठे आहे मला पण एक्झॅक्टली माहिती नाही. मी विचार केला की यार, बसून बसून काय करणार, चला जाऊया. कुठला लोकेशन आहे चांगला वगैरे वाटला तर ह्याला पण आपण याचं बोलतात ना की कम्फर्टेबल झोनमध्ये ॲड करू शकतो. आता बघू कुठे आहे, कसं आहे, मला माहिती नाही. मी फर्स्ट टाइमला चाललो आहे. आता असं पण होऊ शकतो की त्या एरियाला खार वेस्ट बोलतात, पण मी त्या एरियाला भलताच काहीतरी समजतोय. तर बरेच ठिकाणी आहेत, आपल्याला माहिती नाही. कस्टमरला कॉल केला आहे, त्यांना बोललो की मी तुमच्या पिकअप लोकेशनवरती वाट बघतोय. तर ते बोलले की ठीक आहे, बोलते आलेच. नो, खार वेस्टला जायचं होतं बरोबर, पण कस्टमरला ॲक्च्युअलमध्ये जायचं होतं प्रभादेवी. हे बघा, मी इथेच आहे, प्रभादेवीच्या इथे. तर सीन असं झालं की त्यांनी जी लोकेशन आहे, ड्रॉप लोकेशन, ती खार वेस्टची टाकली, पण तिला ॲक्च्युअलमध्ये जायचं होतं प्रभादेवीला. तर मी विचार केला की यार, बांद्रा वेस्ट, बाबांनो, ही बघा, ही ट्रिप झाली आहे complete recently. Dadar, Mahim West Dadar इथून पिकअप केलं आणि ते ड्रॉप केले. 6.8 किलोमीटरचे 200 रुपये दिले आणि याच्यामध्ये टीप होती, 20 रुपयाची टीप याच्यामध्ये इन्क्लूड आहे. हे बघा, टीप 20 रुपये इन्क्लूड आहे. जाम चिक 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 केली त्या बाईनी. बाई नव्हती, म्हातारी होती. आई शप्पथ, डोका खाल्ला माझा. मी बोललो चल ठीक आहे, काय हरकत नाही. सगळ्यांना झेलतो ते, हिला काय सगळ्यांना झेलायचं काय. एकदा ड्रॉप केलं, विषय संपला. चला उबर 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 उबरला काय करू शकतो? एरिया प्रेफरन्स टाकू शकतो. सगळ्यात पहिले टाकूया. मीरा भाईंदर, बोरिवली ह्या साईडच्याच ट्रिप लागतात आणि नको आहेत मला ह्या साईडच्या ट्रिप्स. भावानो, BKCची ट्रिप लागली आहे इथून. आपण खार वेस्टला आहे. हे बघा, कोणाला एरिया माहिती असेल तर सांगा कमेंट करून कुठल्या एरियामध्ये एक्झॅक्ट. बिल्डिंगचं नाव नाही टाकू शकत. BKCची आहे तर आता मी विचार करेन की BKCमधून ह्यांना ड्रॉप केल्यानंतर सगळं गो टू होम वगैरे सगळं काय टाकणार तिथेच आणि गप बसणार एक साईडला. काल 1.5 तास लागला आपल्याला नवी मुंबईची ट्रिप लागण्यासाठी. आज बघू किती टाइम लागतोय. मित्रांनो, मी आहे BKCमध्ये. लास्टची ट्रिप ड्रॉप करायला 1 तास लागला च्या गावात त्या ट्रिपच्या. गो होम टाकून ठेवलं आहे ओलामध्ये. परत उबरमध्ये आपलं टाकलं आहे एरिया प्रेफरन्स. हे बघा, हे चालू आहे, एरिया प्रेफरन्स चालू आहे. त्यानंतर गो गो टू होम पण चालू, गो होम पण चालू आहे. आता फक्त ट्रिप भेटायची वाट बघतोय. मित्रांनो, ट्रिप काय लागत नाही आणि बघा कोण भेटलाय. भावाला जेव्हा पण बघतो ना, युनिफॉर्म वरती नसतो. का रे बाबा?
युनिफॉर्मचा पण एक रूल आहे. जर तुमची स्वतःची गाडी असेल आणि तुम्ही स्वतः मालक आहेत आणि परमिट तुमच्या नावावर आहे, तर मग युनिफॉर्मची गरज नसते. हे भरपूर कमी जणांना माहिती आहे. जर तुम्ही दुसऱ्याची गाडी चालवत असाल आणि तुम्ही ड्रायव्हर आहे किंवा स्वतःची पण चालवत असाल, पण परमिट तुमच्या नावावर नसेल, तर मग व्हाईट शर्ट असं घालायला लागतं.
ए, परमिट आहे माझ्याकडे. माझ्याकडे फक्त तोच नाहीये.
काय नाहीये?
एक पेपर नाही माझ्याकडे.
एक पेपर ना.
एक पेपर नाही माझ्याकडे.
तो नाना पाटेकरचा डायलॉग माहिती आहे ना, एक मच्छर आदमी को क्या बना सकते है, हिजडा. तसंच आहे, एक पेपर नसेल तरी पण तुम्हाला व्हाईट शर्ट घालायला मजबूर करू शकते.
काढायचं आहे. काढायचं आहे, काढायचं आहे. पण तो पेपर जो नाही आहे ना, त्याच्यामुळे कधी फाईन नाही बसलाय.
हा,
फाईन बसलाय सिग्नल आणि पार्किंग, बस. कुत्रा विचारत नाही PUC, insurance, licence. हा, फक्त लायसन्स विचारतात, बाकी
बॅच बॅच बॅच, आजकाल नवीन ट्रेंड चालू आहे बॅचचा.
मी नाही काढलाय. जे पण काय ते तोंडावरती आहे, मी नाही काढलाय. आणि कसं काढायचंय ते एजंट बोलते 4000 रुपये दे.
4,000 द्यायला लागणार, कारण बॅच जे आहे ना ते डिरेक्टली नाही निघत. तुम्ही किती पण प्रयत्न केला तर तुम्हाला फटाक करून बॅच काढून भेटणार नाही कुठे पण.
मला 4,000 रुपये बोलला एजंट.
100पैकी एखाद्या वेळी भेटेल, पण नाहीतर मग नाही. तसं आहे.
आणि स्वतःहून प्रोसेस करायला गेलो ना तर दुनिया बस झंझट आहे.
काय करणार, आता ऑप्शन पण तुमच्याकडे नाही आहे.
काढून दे ना फुकटमध्ये.
काढून फुकटमध्ये काय माझं बोललो असतं, माझे पप्पा आहेत काय तिथे RTO मध्ये, की कोण आहे कोण माझा RTO मध्ये?
असेल ना तुझा कोण ना कोण. एवढे 15,000 सबस्क्रायबर आहेत, कोणतरी RTO वाला मित्र म्हणला असेल.
अरे RTO वाला बनला असेल म्हणजे तुला जे काय असेल ते तुला खर्च करावा लागेल रे, बिना खर्चाचं काय नाही.
नाही नाही, खर्च करायला तयार आहे.
सिम्पल आहे, पैसा फेको तमाशा देखो, सिम्पल.
मग आपली सर्व्हिस पण तशीच आहे ना.
मग
रात्री 1 वाजता फोन आला, एअरपोर्टची बुकिंग आहे, 2,000 रुपये देणार, चला.
कधी आलेला फोन?
आला नाही रे, एक्झाम्पल सांगतोय.
अच्छा, मी मनात म्हटलं याला झालू झाले याचे ट्रिप वगैरे 2-2 हजार वाले.
तू नाही नाही नाही, मी अजूनपर्यंत एका पण कस्टमरला पटवता आला नाही मला. कारण कारण मला जे कस्टमर भेटतात ते उबर गोवाले भेटतात, त्यांचे पैसे
पटवायचं पटवायचं, भेटतील भेटतील, टाइम येणार, सगळ्यांचा टाइम येतो, एक दिवस येतो, सगळ्यांचा टाइम येतो.
त्या
त्या दिवसासाठी फक्त वेट करायला लागतं, पेशन्स ठेवायला लागतात. ज्या दिवशी तो टाइम येईल ना तर फटे पैसा असतो, फटे पैसा मजबूत.
टायमिंगला मॅटर करतो बाबा. काल जबरदस्त झाले.
खूप मॅटर करतात. आता बरेच जण म्हणतात ना की ओला आणि उबेरमध्ये धंदा नाही आहे. सिम्पल सांगतो, उबेर कुठे ना कुठे थोडासा आहे ना ते चिंदीगिरी करतोय, पण हा लोकेशन आणि टायमिंग हे दोन गोष्टी खूप मॅटर करतात. तुमचं लोकेशन काय, तुमचं टायमिंग काय. कधी कधी असं असेल की तुमचं लोकेशन परफेक्ट आहे पण टायमिंग नाही परफेक्ट. कधी असं असेल की टाइम परफेक्ट आहे पण लोकेशन बेकार आहे. हे दोन गोष्टी जेव्हा मॅच होणार त्यानंतर आहे ना कोण पण तुम्हाला सांगू दे की तुमचा नशीब होतं किंवा तुझा लक होतं, त्याला सरळ बोलायचं काय नाही, हे सगळं ना काय नाही मॅटर नाही करत.
वेळेचा खेळ आहे.
वेळ आणि लोकेशन, लोकेशन पण रे बाबा, नाहीतर तू बसला असशील तिकडे कुठे गावात आणि बोलशील अरे बुकिंग का नाही लागली, तसं नसतं.
बघ, मी BKC मध्ये आहे, मला बुकिंग नाही लागली अजूनपर्यंत नवी मुंबईची. मी प्रयत्न करतोय. ठाणे तरी भेटली ना तरी पण ठाण्याला जाईन, कारण ठाणेवरून ऐरोली, ऐरोलीवरून बुकिंग भेटतेच भेटते.
भेटेल भेटेल भेटेल, बुकिंग भेटेल.
चला, बोलतो भावाशी थोडा.
येस येस बाबा, bye, take care, love you all.
Bye bye.
बाबा जस्ट आता बाय बोललेलो, पण बाय बोलता बोलता एक लक्ष गेलं, एक झकास आयटम दाखव का तुला. हे बघा व्हिडिओमध्ये गाडी बघा, दिल्ली पासिंग. यो पोरगा आलाय दिल्लीवरून इकडे मुंबईमध्ये, त्याचे पॅरेंट्स राहतात दिल्लीला. त्याची गाडी त्यांनी खास ती घेतलेली दिल्लीला, दिल्लीवरून त्यांनी आणली आहे इकडे. 1100 रुपये महिन्याचं टॅक्स आहे जे त्याला आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला द्यायचं आहे, महाराष्ट्रामध्ये आपल्या मुंबई RTOला खास करून. आणि त्याच्यानंतर तो इकडे गाडी चालवू शकतो. म्हणजे विचार करा, RTOवाले आरामात परमिशन देत आहेत बाहेरच्यांना, इकडे येऊन तुम्ही धंदा करू शकतात, बाहेरच्या गाड्या आणू शकतात. बघा बाहेरचे येत आहेत, चला ठीक आहे, पण हे बघा गाड्या पण येत आहेत आता. बाबा काय बोलणार, अरे ये ना इथे, शॉक बसला की काय?
मी काय बोलू, ही एक नंबरची फालतूगिरी आहे.
खतरनाक सीन आहे ना. घे पकड.
अरे म्हणजे तुम्ही स्वतः विचार करा, दिल्लीच्या गाडी इकडे चालतायत, आपण आपल्या गाडी दिल्लीमध्ये चालवू शकतो का?
चालू शकतो रे, ते नाही म्हणत आहे मी, चालू शकतो. सिम्पल सांगतोय मी तुम्हाला आज, एक सिम्पल रूल बोलतोय आज, की जितके जण म्हणतायत ना बिझनेस नाही आहे, बिझनेस आहे, नाही असं नाही, फक्त करता आलं पाहिजे. जसं मी मगाशी बोललो ना, लोकेशन वगैरे टायमिंग वगैरे मॅटर करतं. पण सगळ्यात मेन गोष्ट यांच्यापासून तुम्ही लोक शिकू शकतात. दिल्लीवरून तो त्याची गाडी घेऊन इथे आले, 1100 रुपये तो दर महिन्याला टॅक्स भरतोय, म्हणजे कुठेतरी त्याला पण माहिती आहे की बिझनेस आहे. जर बाहेरचा करू शकतो ना, तर आपले माणसं इकडे मुंबईमध्ये जितके पण राहत आहेत, कोणत्या पण असो, मग तो तो पण करू शकतोय, लक्षात ठेवा.
कारण देणारे कारण देतात आणि करणारे बरोबर करतात. लाईव्ह एक्झाम्पल आहे भावा.
करणार असेल ना तर बरोबर तो लावून मोकळा होईल. कारण देणार असेल ना तर एकच सांगत राहणार तो की नाही घुसत आहे, नाही घुसत आहे. समजलं ना?
कशी वाटली इन्फॉर्मेशन नक्की कमेंट करून सांगा. ज्या पाहिजे त्या ट्रिप भेटतच नाहीत मित्रांनो. टाइम बघा, 6 वाजून 51 मिनिटं आणि मी एकाच ठिकाणी उभा आहे. हे माझा चुकीचा निर्णय पण होऊ शकतो. आता मी आहे ना निघतो इथून. भावानो, 2 तासानंतर एक ट्रिप लागली आपल्याला. कुठून? BKC मधून. कुठली? कलवा ठाणे आहे बघा, दिघे नाका कलवा ठाणे. तर हे ऐरोलीमध्येच येतं टेक्निकली बघायला गेलं तर. कलेक्टेड फेअर 500 रुपये. मला 488 रुपीज दिले. 25 किलोमीटरचे 1 तास 10 मिनटं लागले यायला. आई शपथ. आता इथून नवी मुंबईच्या ट्रिप्स लागतायत का नाही लागतायत मलाच नाही माहिती. टाइम बघा, 8, 8:30 वाजलेत. जोगेश्वरी. मी एक आत्ता डिसिजन घेतलाय. वाशीची तीनदा वेळा ट्रिप लागली आपल्याला, पण ॲक्सेप्ट करते तर ॲक्सेप्ट झाली नाही. आता घरच्या साईडला उबरमध्ये ट्रिप लागली तर वेल अँड गुड आहे. ओलाचं सीन असं आहे की ओलाचं जे ट्रिप लागत आहेत तर खूप जास्त हे होतं, डिफिकल्ट होतोय मॅनेज करायला. या ताई कुठून रॉंग साईडने चालल्यात देवाला माहिती. असो. कळंबोली, वाशी, नेरूळ सगळ्या ट्रिप लागल्या A to Z except matching try again. भावांनो, शेवटी काही ट्रिप लागलीच नाही आपल्याला. पोचलो मी माझ्या CNG पंपावरती. हे आपला एरियातला CNG pump आहे, महानगर गॅस. अर्निंग बघा, 3100 रुपयाची अर्निंग आहे. त्यानंतर 1000 रुपयाचा CNG, 50 रुपयाचा ओलाची दक्षिणा 160 रुपये, उबरची दक्षिणा. उबरने आज खूप डिमोटिवेट केला म्हणजे मला, म्हणजे लिटरली माझ्या एरियाची ट्रिप मला दाखवत होता, मॅच केली पण मला भेटली नाही ती. आता माझं नशीब गांडू समजायचं, नाही तर मग उबरच हरामी समजायचा. पण ठीक आहे, कुठे ना कुठे ना कुठे ऐकलंय मी की ज्याच्यावरती आपण कमवतो त्याला नावं ठेवले नाही पाहिजे. बट काय यार, म्हणजे मग दाखवता कशाला ट्रिप? आज गाडी आपली लई बेकार. हां, मला वाटलंच होतं 15.89 किलोमीटर्स पर किलोमीटरच्या रेटने आपली आज गाडी चालली आहे. ठीक आहे, होत राहतं हे अप्स डाऊन्स, हे ते फलाना ढिमकाना चालू असतं. मी मस्तपैकी गाणी ऐकत ऐकत एन्जॉय करत करत आलो आहे. माझा मूड लई खराब झाला. हा हालाकी 13-14 तास द्यायला लागले, असं नाही की नाही द्यायला लागले. 7 कुठे 7 वाजता लॉग इन केलं होतं आणि टाईम बघा जरा, 9 वाजून 34 मिनटं. ठीक आहे, काय नाही, आज आज कम कमाएगा कल ज़्यादा कमाएगा. आज स्मित भाऊ पण भेटला, थोडंसं मजा आली बोलायला वगैरे. त्यांनी पण क्लिप्स वगैरे काढल्यात, एडिट करतो मस्तपैकी. CNG भरतो, डायरेक्ट पाचला भरतो डायरेक्ट. मला काही सुचत नाही, म्हणजे पायात ना अक्षरशः दुखायला लागलेत भयंकर पद्धतीने. यो आपला आला CNG the pump. यांनी गाडीचे व्हील्स त्या साईडला रोटेट केलेत, म्हणजे याचा अर्थ हा या साईडला घुसणार. या वाटलंच होता. चलो, नो वरीज. चला, आलो पंपावरती, बंद करतो कॅमेरा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपली जी गाडी चालली आहे ती चालली आहे 195.7 किलोमीटर्स मात्र.